तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं Mhada किंवा सिडको संदर्भातले जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपण कालच्या एका व्हिडिओमध्ये काही Mhadaकडून मुंबईमध्ये अडीच लाख घरे बांधण्यात येणार असल्याचं वृत्त पाहिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने Mhadaने पावले उचलायला सुरुवात केली असल्याचंही आपण पाहिलेलं होतं. आणि येणाऱ्या फ्युचरमध्ये म्हणजे प-, येणाऱ्या पाच, अ, वर्षामध्ये जवळजवळ अडीच लाख घरे ही मुंबईमध्ये बनवली जाणार आहेत. आता त्याशिवाय अजून एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. महत्त्वाचं अपडेट म्हणण्यापेक्षा एक मास्टर स्ट्रोक मारणे Mhadaने मारलेला आहे मित्रांनो, आणि तो म्हणजे मुंबईमध्ये Patrachawl फक्त गोरेगाव या ठिकाणी जवळजवळ दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे बांधण्याला सुरुवात केलेली आहे, त्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि म्हणून फ्युचरमध्ये म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये मुंबईमध्ये जो काही घरांचा तुटवडा निर्माण होतोय, मुंबईमध्ये जे काही घरांची कमतरता निर्माण होते ती कमतरता दूर करण्यासाठी Mhadaने खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. आणि ते म्हणजे गोरेगाव पश्चिम येथील Patrachawl या प्रकल्पामध्ये जवळजवळ दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे उभारणीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता जे काही Patrachawl प्रकल्प आहे मित्रांनो, आता सध्या जे काही Patrachawl प्रकल्प गाजतोय, मी परत सांगतोय, जो काही गाजलेला प्रकल्प आहे ज्याचं न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा सु-, सुरू होती, तेथील प्रकल्पाचं जे काही काम आहे ती इमारत ऑलरेडी उभी झालेली आहे. म्हणजे ए विंग पासून ते डी विंग पर्यंत अशा चार विंग त्याच ठिकाणी होत्या आणि बी ए, ए विंग सोडता बी सी डी या तीनही विंगचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. त्याचा ताबा त्या-, त्याची जे काही ओसी आहे ती लवकरच मिळणार आहे. काही पंधरा दिवसामध्ये त्याची ओसी येईल आणि त्याच्यानंतर महिन्याभरात ते पुढील दीड ते दोन महिन्यामध्ये विजेत्यांना त्यांचा ताबा दिला जाणार आहे. आता ही झाली सन दोन हजार सोळाच्या लॉटरीची गोष्ट. आता त्याच ठिकाणी त्याच्याच बाजूला त्याच एरियामध्ये Patrachawl एरियामध्ये Mhadaची जवळजवळ दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे हे तीन भूखंडावरती उपलब्ध केले जाणार आहेत. याचं टेंडर जे काय मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहे ते तीन कंपन्यांना ऑलरेडी देण्यात आलेले आहे, तीन विकासकांना याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे. जे काही त्यांचं अग्रीमेंट आहे, अग्रीमेंट झालेलं आहे, त्यांना वर्क ऑर्डर सुद्धा आता काढण्यात आलेली आहे आणि पुन्हा आता कुठेतरी या ठिकाणी तीन प्लॉटवरती ही घरे उभारली जाणार आहेत. आता या घरांचं वैशिष्ट्य हेच आहे मित्रांनो की ही सगळी घरे चा-, चांगल्या प्राईम लोकेशनमध्ये असणार आहेत, घरांचा दर्जा खूप चांगला असणार आहे, उत्तम असणार आहे. आणि त्याशिवाय ज्या काही आवश्यक सोयी सुविधा असतात इन्क्लुडिंग पार्किंग म्हणा किंवा बेसिक गोष्टी ज्या असतात त्याही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, म्हणजे त्याही त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. म्हणजे आत्ताचा जर Patrachawl प्रकल्प तुम्ही पाहिला, सध्या जो काही Patrachawl प्रकल्प आहे त्या ठिकाणी जवळजवळ दोन ते तीन म्हणजे डबल मजली पार्किंग आहे, म्हणजे अंडरग्राऊंड पार्किंग आहे, पोडियम पार्किंग आहे. त्याच्यामुळे कुठेतरी ते पार्किंगमुळं अनेक जणांचा प्रश्न सुट-, सुटतो. अशा सुविधा सुद्धा या प्रकल्पामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता ही घरे कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत, नेमका कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे असणार आहेत, हाही तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल मित्रांनो. तर या ठिकाणी जे काही घरे बांधली जात आहेत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरांपैकी अल्प उत्पन्न गट अर्थातच लोअर इन्कम ग्रुपसाठी जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्या घरांची संख्या मित्रांनो एक हजार तेवीस, म्हणजे एक हजार तेवीस घरे फक्त एल एच साठी असणार आहेत. त्याच्यानंतर एम आय जी मध्यम उत्पन्न गट, आता मध्यम उत्पन्न गटासाठी सुद्धा एक हजार दोनशे बेचाळीस घरे ही बांधली जाणार आहेत, जी टू बी एच के स्वरूपाची असणार आहेत. त्याच्यानंतर उच्च उत्पन्न गट अर्थातच H I G higher income ग्रुपसाठी फक्त एकशे तेहतीस घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, बांधली जाणार आहेत, जी थ्री बी एच के स्वरूपाची असणार आहेत. एवढंच आहे मित्रांनो की या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी जर काही घरे असती तर नक्कीच अजूनही खूप चांगलं झालं असतं, म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो की दुधामध्ये साखर पडली असती. पण इथे अत्यल्प उत्पन्न गटाचा विचार करण्यात आलेला नाही, फक्त अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट तीनही गटासाठी घरांचं बांधकाम सुरू केलं जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की ही घरे बांधून कधीपर्यंत तयार होणार आहेत, तर ही घरे सन दोन हजार सत्तावीस पर्यंत बांधून तयार केली जाणार आहेत. आणि अर्थातच ही सगळी घरे फक्त आणि फक्त मुंबईच्या मंडळाच्या लॉटरीसाठीच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजे दोन हजार सत्तावीसमध्ये जी काही लॉटरी जाहीर होईल मुंबई मंडळाची, त्या लॉटरीमध्ये ही दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. म्हणजे हा प्रकल्प मित्रांनो अख्ख्या मुंबईतील सर्वात जास्त घरे, म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्यात जास्त घरे उपलब्ध करून देणारा प्रकल्प ठरणार आहे. कारण आपण आतापर्यंत लिंक रोड पाहिलं, गोरेगाव जो आहे, प्रेमनगर गोरेगाव आहे किंवा पी एम आयचा गोरेगाव प्रकल्प आहे, तर दोन ठिकाणी विभागला गेल्यामुळं ते घरांची संख्यासुद्धा विभागली गेली. पण इथे मात्र असं नाही, सगळी घरं एकाच कॉम्प्लेक्समध्ये असणार आहेत, एकाच ठिकाणी असणार आहेत, म्हणजे एकाच कंपाऊंडमध्ये असणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच सीट Mhada एकाच ठिकाणी घरे बांधत आहे.
तर आता महत्त्वाचं मित्रांनो, नेमकं म्हाडाचे मुख्याधिकारी यांनी काय सांगितलं पहा. गृह प्रकल्प राबवायचे म्हटलं की त्याआधी दोन तीन वर्ष तयारी करावी लागते. त्यामुळे भविष्यात लॉटरीसाठी परवडणारी घरे उपलब्ध व्हावीत यासाठी आम्ही गोरेगाव Patrachawl येथे मोठ्या संख्येने घरे बांधत आहोत. मिलिंद बोरीकर, मुख्याधिकारी, मुंबई मंडळ, Mhada.
आता गोरेगाव पश्चिम हा एरिया पाहिला तर त्याच्याबद्दल बोलायचं काहीही काम नाही. म्हणजे तिथली कनेक्टिव्हिटी कशी आहे, तिथलं रिअल इस्टेट मार्केट कसं आहे, तिथे सोयीसुविधा आहेत का, ह्या बाबी डिस्कस करण्यात काहीच अर्थ नाही. कारण ऑलरेडी तो एरिया डेव्हलप्ड आहे मित्रांनो, वेल डेव्हलप्ड एरिया आहे. तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा म्हणजे तुमचं मेट्रो स्टेशन आहे, तुमचं लोकलचं स्टेशन आहे, तुमचं बसची कनेक्टिव्हिटी आहे, सगळ्याच सोयीसुविधा, मॉल्स आहेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, शाळा कॉलेजेस सगळे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तेथे घरे घेण्यासाठी अनेक जण खूप उत्सुक असल्याचं दिसून येत आहे. म्हणून आता जे जे अर्जदार म्हाडाच्या मुंबई मंडळाची वाट बघत आहेत त्यांना सन दोन हजार सत्तावीसच्या लॉटरीमध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत, जी सर्वसामान्य मुंबईकर किंवा सर्वसामान्य गृह खरेदीदार किंवा जो काही सर्वसामान्य अर्जदार आहे की ज्याला सी म्हाडाचं घर हवं आहे त्यांच्यासाठी नक्कीच ही दिलासादायक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. अपेक्षा आहे की लवकरात लवकर या घरांचं बांधकाम पूर्ण करून या घरांची लॉटरी जाहीर करावी. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.